नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन ग्रेव्ही. तर खूप साधी सोपी सरळ भाजी बनवणार आहोत आपण. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा.
आपली नाही तर चिकनची भाजी तयार आहे, एकदम भन्नाट झाली आहे, एकच नंबर. बघू शकता तुम्ही, कोथिंबीर घालून घेतली मी याच्यावरती. आणि हे बघा त्याचा कलर, टेक्स्चर आणि जो थिकनेसपणा पाहिजे होतात ना आपल्याला, एकच नंबर भाजी झाली आहे. अशी भाजी बनवण्यासाठी ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप नका करू. दोन किलो चिकन घेतलं आहेत मी हे, आणि ना हे चिकन आहे, चिकनची ना ऑर्डर आहे मला, ते बनवून द्यायचं आहे, त्यासाठी मी इथं हे बनवायला घेतलं आहे. आज संडे आहे, संडे स्पेशल. तर हे बघा मी इथं आहेत ना मॅग्नेट करायसाठी ना इथं हळद लावून घेते याला, आणि हळद झाल्यानंतर आहेत ना आपण इथं मीठ लावून घेते. हे बघा हे जे मीठ आहेत ना, मीठ इथं मी एक ते दीड चम्मच इथं लावून घेते याला, आणि व्यवस्थित असं छान मिक्स करून घेते. हे बघा हातानेच छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आहेत ना त्याला सगळ्या सगळीकडे ते हळद आणि मीठ लागलं जातं व्यवस्थित. तर आपण याचीच ना अशी जास्त काही त्याला असं ग्रेव्ही जास्त बनवणार नाही आहे, अशी अंगचं जर म्हणतात ना त्याला तसं बनवणार आहे. तर चिकन ग्रेव्ही बनवतोय आपण इथं, पण जास्त पातळ वगैरे अशी नाही बनवते. तर आता बनवल्यावर समजेलच तुम्हाला. तर हे बघा, आणि खूप असे साध्या आणि सोप्या पद्धतीने, जास्त असे जास्त असे खूपच असे मसाले वगैरे पण घालणार नाही मी त्याच्यामध्ये. तर हे आता ठेवलं इथं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून देते मी. तर आपण जोपर्यंत आपण मसाला वगैरे तयार करतोय तर डायरेक्ट बनवणार आहे आता हे, हे काही उकडणार वगैरे असं मी ते उकडून वगैरे घेणार नाही आहे, डायरेक्टली शिजवणार आहे. बघा इथेच ना मी आता हा जवळजवळ अर्धा किलो कांदा इथं मी कापून घेतला आहे, आणि बाकीचा ह्याच्यात ना काही कांदा इथं घालून घेतला आहे हा मसाला बनवायसाठी. तर हा कांदा येत नाही तर भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर जास्त असं आपल्याला हा येत ना तर जास्त काळा नाही करायचा आहे, जसं ब्राउनिश असतात ना तसं करायचं आहे आपल्याला भाजी. आणि भाजीचा कलर येत ना आपल्याला ह्या भाजीचा आजचा कलर आणि थोडासा रेडिश कलर पाहिजे आपल्याला, तर त्यासाठीच ना आपण जास्त कांदा काळा करणार नाही. आणि व्यवस्थित असं मी आता हा कांदा भाजून घेतो. आता कांदा भाजलेला आहे, आता कांदा काढून घेऊ. आणि हे जे बाकीचे मसाले आहेत ना हे बघा, तर इथे मिरची पण भाजून घेते मी आता. आणि खोबरं घेतलंय मी, ओलं खोबरं आहे हे, तर हे ओलं खोबरं पण मी भाजून घेते. आणि बघा भरपूर असं लसण घेतलं आहे, तर लसण जास्तच घ्यायचं आहे, दोन किलो भाजी आहे त्या हिशोबाने येत ना मी हा एवढा लसण घेतला आहे. आणि त्याच हिशोबाने ना हे खोबरं घेतलंय आणि ओलं खोबरं घेतलंय, तर त्याचे एकच नंबर चव लागते. करण्यासाठी ना आता हा डायरेक्ट हा कांदा आपल्याला भाजीमध्ये परतून घ्यायचा आहे. तर तो इथं मी परतून घेते मोठ्या कढईमध्ये एका साईडला, म्हणजे एका साईडला मसाले पण भाजताय आणि एका साईडला येत नाही ही भाजी पण, भाजीसाठी पण तयारी करते मी. तर तो कांदा पण इथं मी परतून घेते. हे बघा आहेत ना ते खोबरं पण भाजून घेते व्यवस्थित. तर खोबरं ना पटकन भाजण्यासाठी मी काय केलंय तर थोडंसं तेल घातलंय, म्हणजे तेल घातलं ना की पटकन भाजलं जातं हे खोबरं. तर ओलं खोबरं असल्यामुळे ना त्याला थोडासा भाजायला थोडासा वेळ लागतो भाजायला, जास्त पण नाही पण थोडासा वेळ लागतो. आणि मला कसं ऑर्डर द्यायची आणि थोडासा उशीरच झाला आहे आज, तर मी त्याच्यामुळे पटपट बनवतीये.
त्याच्यामुळे ना मी थोडंसं तेल घालून आणि पटकनच भाजून घेते. इथं थोडासा गॅस पण थोडासा हाय केला आहे, पण तुम्ही जर बनवत असाल ना तर कमी गॅसवरती आणि छान असं भाजून घ्या व्यवस्थित. हे बघा इथे ना खोबरं व्यवस्थित भाजून घेतलंय मी. तर इथं हिरव्या मिरच्या पण भाजून घेणार आहे. आणि आता आधी काय करते मी, हे बघा याच्यामध्ये ना खसखस एक चम्मच घेते. बघा सफेद तीळ पण घेतले आणि खसखस घेतली आहे. तर एक एक चम्मच घेतलाय मी इथं, ते व्यवस्थित भाजून घेते. हे बघा मी ना इथं खसखस आणि इथं हे भाजून घेतलंय. आपले जे तीळ असतात ना ते तीळ एक एक चम्मच असे भाजून घेतले. तर झाले भाजून. आणि आता मी इथं असेच हिरव्या मिरच्या भाजून घेते. हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आता मी हे सगळं दळून घेते, सर्व बारीक करून घेते आणि बाकीचं राहिलं आहेत ना ते दुसऱ्या बॅचमध्ये दळून घेते. हे बघा आपला हा कांदा पण आहेत ना व्यवस्थित असा परतून होतोय आता. तर कांदा पण परतत आलाय, त्याच्यामध्ये आपण काय टाकणार आहे आता हे हे बघा हे जे चक्री फुल आहेत ना, एक ते चक्री फुल टाकते याच्यामध्ये. आणि हे जे वेलदोडे आहेत ना ते वेलदोडे पण आहेत ना मी दोन तीन घालून घेते याच्यामध्ये, जास्त नाही घालायचे, दोन घातले तर त्याचा वास खूप छान येतो. आणि हे पत्री असते हे ते पण घालून घेते. तर हे बघा आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे हे. तर कांदा आपला इथं आहेत ना भरपूर असा परतला गेला आहे, छान झाला आहे, जास्त रेड पण नाही झाला आहे आणि जास्त असा पण छान झाला आहे हा. तर असाच कलर पाहिजे आपल्याला कांद्याचा. तर आता आपण याच्यामध्ये काय करणार आहे, हे जे मसाले आहेत ना आधी मी दळून घेतले, याच्यामध्ये अद्रक पण घेतलंय, एक टोमॅटो पण घेतलाय आणि कोथिंबीर घेतली आहे, लसण घेतलं आहे आणि बाकी खोबरं आणि हिरव्या मिरच्या. तर ह्या परतून घ्यायचं आहे सगळा हा मसाला व्यवस्थित या कांद्यामध्येच, कारण आपण आहेत ना उकडून नाही घेते, डायरेक्टली आपण आता कढी ह्या कढईमध्ये फोडणी देणार आहे त्याला आणि डायरेक्टली याच्यात शिजायला टाकणार आहे. तर ह्याच मसाल्यामध्ये रेडिश पाहिजे आपल्याला, हे जास्त असं ब्लॅक नाही करायचं आहे म्हणून मी हा कांदा वगैरे जास्त असा जाळलेला वगैरे नाही आणि खोबरं पण जास्त काळा नाही केलेलं त्यासाठीच. तर छान असा हा मसाला आपल्याला परतून परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. एक दोन तीन मिनिट अजून मी परतून घेणार आहे हा मसाला. हा मसाला परतून झाला की मग आपले जे लाल तिखट वगैरे मसाले आहेत आपले घरचे ते मसाले घालून घेणार आहे मी याच्यामध्ये. तर हे बघा मसाला इथं परतून झाला आहे, तर आपण इथं लाल तिखट घालून घेणार आहे. हिरव्या मिरच्या पण घातल्या आहे, तर ते भांड ठेवूनच आपल्याला ही भाजी करायची आहे. तर दोन अडीच चमचे मी इथं लाल तिखट घालून घेतले, कारण की आपल्याला दोन किलोची भाजी इथं बनवायची आहे. तर हा इथं दुकानचा मसाला आहे हा वाला, तर तुम्ही कोणता पण ब्रँडचा घ्या. मी इथं चिकनचा मसाला घेतला आहे दुकानचा, तर तो इथं मी दोन चम्मच घालून घेते. आणि तुम्ही इथनं ती पाच रुपयाला एक पुडी येते ना, एक किलोची जर भाजी बनवायची असेल तुम्हाला अर्धा किलो एक किलोची घरी, तर तेवढा पुरेसा होतो. आणि हा आपला घरचा मसाला आहे काळा मसाला, तर तो मसाला इथं मी दोन चमचे घालून घेते. आणि इथं आपली जी हळद आहेत ना ती हळद इथं घालून घेते. हे बघा अर्धा चम्मचला थोडीशी वरती घातली आहे आणि छान असा हा मसाला याच्यामध्ये थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि त्या मसाल्याबरोबरच ना आता मी कढीपत्ता तर मसाला याच्यामध्ये दळायला घेतलेला आहे, पण आपल्याला फोडणीला पण कढीपत्ता घालायचा आहे, तर तो कढीपत्ता पण इथं घालून घेते मी. आणि कोथिंबीर पण मी दळून घेतली आहे. कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात ना, कवळ्या कवळ्या काड्या असतात त्या त्या काड्या दळून घ्यायच्या. याच्यामध्ये एकच नंबर चव लागते, खूप भन्नाट एकदम छान लागते. तर पण त्या पण आहेत ना जास्त पण नाही घालायच्या, अशा प्रमाणात घालायच्या आहे. तर मी मसाला दळायला घेतला त्यावेळेस तुम्ही बघितलंच असेल की त्याच्यामध्ये किती होतं ते. छान हा मसाला असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा. मी जे पण हे व्हिडिओ अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत असतं, तर त्यासाठी बेल आयकॉनला पण क्लिक करणं खूप गरजेचं आहे. आणि स सोबत आहेत ना मला लाईक पण करा आणि कमेंट पण करा. तर कमेंट पण तुमची खूप महत्त्वाची असते, कारण आहे ना पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी ना आम्हाला प्रोत्साहन भेटत असतं आणि थोडासा हुरूप येतो की नाही कोणाला आवडतंय. म्हणजे आप तुमच्या त्या कमेंट असतात ना त्या जर केल्या तर आम्हाला थोडक्यात बोलायचं जर म्हटलं तर पुढच्या व्हिडिओसाठी ना आम्हाला खूप मदत होते, खूप आम्हाला म्हणजे हुरूप येतो आणि प्रोत्साहन भेटतं त्यासाठी. तर हे बघा आता इथे आहेत ना आपला मसाला इथं फ्राय करून तयार झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये आहेत ना आता जे मॅग्नेट करून ठेवलेलं, तर हे बघा याला असा मस्त तेल पण सुटलंय ह्या मसाल्याला. तर हे बघा, तर हे मॅग्नेट केलेलं जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला आहे त्याला. तर ते आपल्याला आता इथं घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे बघ छान असं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, हे पूर्णच घालून घेते मी याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं मसाल्यामध्ये ना फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित हलवून सगळं एकजीव करून असं मिक्स करून घ्यायचं आहे हा मसाला. तर काहीच नाही, असं खूप साधा आणि सोपं जे घरामध्ये असतं आपल्याकडे अवेलेबल तेच सर्व मी इथं यूज केलं आहे. तर हे बघा कोट करून घेतलंय हे. आणि जे मिक्सरचे भांड्याला हे लागलेलं होतं ना ते इथं मी घालून घेते याच्यावरती. तर पाणी आपल्याला शिजायला असं जास्त काही घालायचं नाही आहे, नॉर्मली थोडंसं जे शिजण्यासाठी पाणी लागतं आपल्या भाजीला तेवढंच इथं पाणी मी इथं घालून घेणार आहे, जास्त घालणार नाही आहे. तर पाणी पण येत ना मी आता गरम पाणी घालणार आहे याच्यामध्ये, अगदी थोडंसं घालणार आहे. तर हा आपला सगळा मिक्स करून झाला आहे हा मसाला. आणि इथं येत ना मी साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, हे बघा. तर हे गरम पाणी थोडंसं इथं घालून घेते मी आणि एवढ्याच पाण्यामध्ये आता मी शिजून देणार आहे. आणि नंतर बघणार आहे शिजून झाल्यानंतर की याला पाण्याची अजून गरज जर असेल तर मग गरम पाणी आपल्याला वरतून घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये आहेत ना आपण मॅग्नेट करायला पण मीठ घालून घेतलेलं होतं, तर अजून याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे. हे बघा जवळजवळ एक ते दीड चमच हे मीठ आहे, तर एवढं घालून घेते मी. तर हे वेगळंच ठेवलेलं होतं मी, बरणीला हात नाही लावलेला, कारण की आपल्याला कधी उपवास कधी काही पण असतं घरामध्ये, तर ते रेग्युलर, त्याच्यामुळे मी वेगळं काढून घेतलेलं मीठ हे.
तर हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यावरती ना एक झाकण ठेवणार आहे मी. आणि ना थोडासा कमी गॅसवर, जास्त हाय गॅस नाही करायचा आहे इथं आपल्याला, असं कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे आपल्याला, हे शिजू द्यायचं आहे. तर पटकन होतं शिजून, चिकनला जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर इथं मी आता झाकण ठेवतीये. आपल्या ह्या चिकनच्या ग्रेव्हीला किती छान अशी तरी सुटली आहे. तर आता हे शिजायला ठेवते मी याच्यावर झाकण. करू आपण आता भाजी झाली की नाही. जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट झाले आपण भाजी ठेवून. तर हे बघा, अजून मी पण ही काढून बघितलेली नव्हती. तर भाजीला आहेत ना इतकी छान अशी तरी आलेली आहे, तेल पण सुटलंय आणि कलर पण एकच नंबर आला आहे. तर भाजीचा गॅस इथं थोडासा कमी करते मी, कारण हलवायला जर गेलं ना तर हे छिटे आहेत ना वरती उडताय. तर हे बघा एकच नंबर असा मस्त त्याला तरी वगैरे आलेली आहे, खूपच छान. बघू शकता तुम्ही किती छान असं भाजीला तेल सुटलंय आपल्या चिकनची, चिकन ग्रेव्ही खूपच मस्त. तर आपण याच्यात येत ना थोडीशी घट्ट झालेली ही, तर थोडंसं याच्यामध्ये आपण येत ना हे गरम केलेलं पाणी येत ना ते आपण इथं घालून घेणार आहे. थोडंसं घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. आणि आता हे मिक्स करून घेते मी. आणि इथे ना भाजी पण चेक करायची आपल्याला झाली की नाही ही चिकनची. तर आता मी चेक करते भाजी एक पीस घेऊन. तर याच्यावरती पण समजतं आपल्याला लगेच शिजलंय की नाही. तर हे बघा आलंय, थोडंसं बाकी राहिलंय आपलं. तर एवढ्या याच्यामध्ये ना आता पाणी घालायची पण गरज पडणार नाही आपल्याला, ते एवढ्याच पाण्यामध्ये आता होऊन जाईल. तर थोडंसं झाकण मी इथं घालून ठेवते एक पाच मिनिट. बघा आता आपली भाजी इथं बनवून तयार आहे. तर हे बघा किती छान अशी त्याला तरी आली आहे, बघू शकता तुम्ही. वाव, एकच नंबर. आणि इतका असा वास सुटला आहे ना घरामध्ये याचा, या भाजीचा, खूपच छान. तर आपण आता याच्यावरती ना कोथिंबीर घालून घेऊ, जी बारीक कापून ठेवलेली आपण ती. हे बघा, बघा कोथिंबीर आहेत ना याच्यावरती घालून घेतली. आणि आता आहेत ना आपण काढून घेऊ एका भांड्यामध्ये भाजी. हे बघा याच्यामध्ये मी काढून घेते.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असतात ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.